नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 16 मार्च 2025 वाशिम बैल बाजार दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वाशिम बैल बाजार बघू शकता, खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. बघू शकता मित्रांनो, वाशिम बैल बाजार खूप मोठ्या प्रमाणात. बघा मित्रांनो, पांढऱ्या कलरमध्ये बैल आहेत, त्यांना माहिती विचारू.
यायची 100% गॅरंटी आहे. दंदन उभाटे हाणाला कोणाला बी.
अरे याचा काही वांधा नाही.
यायला घेऊन जा, ते बैल गाडीत टाकून द्या. गाडीवाल्याला अर्ध भाडं तुम्ही द्या, अर्ध भाडं मी देतो.
ते एक गॅस बोलला म्हणता.
आणि त्या बॉले म्हणा उभाटे हाण, आता आता हाण म्हणा, गोटा बांधून उभाटे हाण म्हणा.
नाही, मी काय म्हणणार तुम्हाला?
बा बैलाची क्वालिटी.
याची काय सांगली भाऊ?
41.
1.40 सांगली मित्रांनो, बघू शकता. दाताला कशी आधी?
शेलंदाजी.
शेलन दाती आहेत. कामाल
पक्के चालू.
कामाल फुल गॅरंटी. शेलंदात बैल आहेत मित्रांनो, बघू शकता. गावरांमध्ये येतात का भाऊ?
इकडे बागाचा. हे या.
बर, गावरांमध्ये येतात का भाऊ?
हो, गावरानमध्ये.
गावरांमध्ये आहेत मित्रांनो, बघू शकता. पांढऱ्या कलरमध्ये आहेत, फुल तयारीवरचा जोड आहे. शेलन दात आहेत. 1.40 चांगली म्हणाली आहेत. भाऊ, आपलं नाव सांगा.
भारत संजय ढोरे.
Mobile number?
7498363656.
ठीक. याची काय सांगली भाऊ?
यायची 41 दादा.
1.40. दाताला कशी आहे ते?
चल ना.
शेलन दात आहेत मित्रांनो, 1.40 सांगली आहेत. गावरांमध्ये येतात काय?
गावरान गावरान.
गावरांमध्ये आहेत, 1.40 सांगली आहेत, शेलन दात आहेत. याची काय सांगली भाऊ?
याचे 71.
71. दाताला कसा आहे?
जाती नेमका शरण जाते.
शेलन दात आहे, 6 दात. 71 सांगलीत. कामाल?
सामान चालू फक्त.
बर बर. हे तांबडे आपलेच आहेत का?
तांबडे नाही, संजू मामा.
बर बर. बाकी यायची काय सांगली भाऊ?
त्याची 1.41.
1.41. दाताला कशी आहे ते?
हे 6-6 दात होते.
6-6 दातात. बघा मित्रांनो, गावरांमध्ये 1.41 सांगलीत. कमी जास्त होतील ना भाऊ? कमी जास्त होऊन जातील. यायची काय सांगली?
यायची 1.10.
1.10. दाताला कशी आहे ते?
हे 6 शेलंदा शेलंदा.
शेलन दात आहेत मित्रांनो, 1.10 सांगली. कमी जास्त होतील ना?
हो.
पांढऱ्या कलरमध्ये बैल आहेत. यायची काय सांगली?
यायचे 1.25. 6-6 दात दोन्ही खेळ काय.
बर बर. 1.25 का?
हो, 1.25.
बर.
भाऊ, आपलं नाव सांगा एकदा.
आकाश भगवान बांगर.
Mobile number?
9322212556.
बरं, ठीक आहे मित्रांनो, त्यांची वाशिम बाजारात नेहमी दावण असते, बघू शकता. टॉप क्वालिटीचे बैल असतात पांढऱ्या कलरमध्ये. कुणी इच्छुक असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. मागची साईड बघून घ्या बैलाची, पूर्ण दावण आहे बांगर यांची, बघून घ्या. टॉप क्वालिटीचे बैल असतात त्यांच्याकडे. शेतकऱ्याचा जोड आहे, कास्तकाराचा जोड आहे, पांढऱ्या कलरमध्ये. गावरांमध्ये येतील मामा हे? गावरांमध्ये जोड आहे. काय सांगले याचे? 1.25 सांगले. दाताला कसे आहेत मामा हे?
सेलंदार.
शेलन दात आहेत दोन्ही पण.
कामाला चांगले आहेत.
कामाल शेतातली कोणतीही कामाला लावून घ्या मित्रांनो.
गरीब येतं, लेकराला सोडा, बाईला सोडा.
बर बर, एकदम गरीब आहेत म्हणायत मामा. टॉप क्वालिटीचा जोड आहे पांढऱ्या कलरमध्ये, बघू शकता. खोपड्या शिंगात आहेत मित्रांनो. हाईट वगैरे पहा एक सारखी आहे. शेपूट गोंडा काळा आहे यांचा. गावरांमध्ये येतात म्हणा आहेत मामा. वाशिम बैल बाजार, मोठ्या मापाचा बैल आहे, बैल जोड आहे, बघू शकता. भाई, आपलं नाव सांग एकदा.
अमोल चंद्रकांत खाडे.
Mobile number?
9322349219.
ठीक. कुणी इच्छुक असाल तर भाऊ कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटीचे बैल आहेत त्यांच्याकडे, कास्तकाराचे बैल आहेत, शेतकऱ्याचे आहेत. बघा मित्रांनो, गावरांमध्ये जोड आहे, एकदम तयारीवरचा. दाताला कसे आहेत मामा हे? दाती आली आहेत. कामाल कसे आहेत म्हणलं?
पाहायच्या आधी घेऊन काम करून घ्यायचे.
बर बर, कामाची फुल गॅरंटी द्यायलीत मामा, बघू शकता मित्रांनो. किंमत किती सांगली मामा याची?
1.5 लाख सांगितले.
1.5 लाख सांगली, कमी जास्त होतील ना? बघा मित्रांनो, एकदम फुल तयारीवरचा जोड आहे, फुल. शेपूट गोंडा काळा आहे, बघू शकता. दाती आलेली आहेत म्हणालेत. फुल तयारीवरचा जोड आहे वाशिम बैल बाजारात, बघून घ्या. मामा, आपलं नाव सांगाव.
महादेव मुठाळ.
Mobile number?
9322259285.
बरं, ठीक. बघा मित्रांनो, फुल तयारीवरचा जोड आहे. कुणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता मामाला. शेतकऱ्याचा जोड आहे.
काय सांगली मामा याची?
सांगा ना, 1.55.
1.55. दाताला कशात बापू?
6-6 हजार.
6-6 दात गोऱ्यात बघा मित्रांनो. 1.55 सांगली आहेत. कमी जास्त होतील ना?
हो, होतील काय थोडे.
बर, कामाला
कामाला लावलेली गॅरंटी.
लावलेली आहेत, कामाची फुल गॅरंटी द्यायलेत बापू. एकसारखा जोड आहे मित्रांनो हाईटमध्ये, लाल कलरमध्ये. 1.55 सांगले. शेपूट गोंडा काळा आहे यांचा, बघू शकता. एकसारखी हाईट, एकसारखी शिंगोटी. बापू आपलं नाव सांगा.
रामजी सूर्याजी इकरा, आंधरवाडी.
बर, मोबाईल नंबर?
Mobile number 9881164219.
बर, बघा मित्रांनो, बापूचे बैल आहेत. कुणी चूक असाल तर बापूला कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबरचे बैल आहेत, फुल तयारीवरचे. वाशिम बैल बाजारात आलेले आहेत. त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. हो, जरा पुढे वळता का? बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे, फुल तयारीवरचा आहे. काय सांगले मामा याची?
1.5 लाख.
1.5 लाख. दाताला कशी आती?
हे दोन आहे आणि हे चार आहे.
हा बघा मित्रांनो, 1.5 लाख सांगायलेत. हा 2 दात आहे, हा 4 दात आहे. कामाला मामा?
कामाला सगळ्याला हाणून घ्या.
कामाची फुल गॅरंटी.
हा फुल.
पिवळ्या लाल कलरमध्ये आहेत. हा पिवळा आहे, हे लाल आहे. 1.5 लाख सांगलेत. कमी जास्त होतील ना? कमी जास्त होतील ना?
हो होतील.
कमी जास्त होतील म्हणालेत. मागची साईड बघून घ्या, एक सारखा जोड आहे मित्रांनो. शेपूट गोंड्याला काळे आहेत. बऱ्यापैकी जोड आहे, एक नंबरचा जोड आहे मामाचा. शेतकऱ्याचा जोड आहे मित्रांनो, बघू शकता. मामा शेतकरी का आपण?
हा शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा आपला. हा, आपलं नाव?
9921413693. प्रदीप चंद्रकांत आडू राहणार.
बघा मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे. कोणी इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचे बैल आहेत, बघू शकता. हाईट वगैरे बघून घ्या, एकसारखी हाईट आहे. चांगली व्हायची.
1.25.
1.25. दादाला कशी आहे ती?
4 10 6
4 दात 6 दात. 4 दात कोणता आहे?
10 पलीकडला.
हे 4 दात, हे 6 दात. कामाल?
कामाला चालू होतं.
बर, बघा मित्रांनो, 4 दात 6 दात गोरी आहेत. कामाची फुल गॅरंटी आहे, शेतातल्या कोणत्याही कामाची. किंमत किती म्हणली भाऊ?
1.25 सांगायचं.
1.25 सांगायचे, कमी जास्त होतील. बघून घ्या, लाल कलरमध्ये गोरे आहेत.
फुल तयारीवरचा जोड आहे. शेपूट गोंडा काळा आहे. बघून घ्या मागची साईड. शेपूट गोंडा काळा, फुल तयारीवरची, एकसारखी आहे ती, एकसारखी शिंगोटी. कोणी इच्छुक असेल तर भाऊचं नाव नंबर देतो, कॉन्टॅक्ट करू शकता. भाऊ, नाव सांगा आपलं.
नाव रोहन गजानन मुसळ.
Mobile number?
9689529380.
बरं, बघा मित्रांनो, कोणी इच्छुक असेल तर भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. गावरांमध्ये येतात ना भाऊ? गावरांमध्ये आहे लाल कलर.